नमस्कार आता मी सत सांगेच्या फेस्ता गेले असा आणि तसेच तुम्ही पळतात हंगा कितलेशी स्टॉला ताचे सामान जे आसा आहे सगळे मिरसंगे धरून खारे नुसते दरून सगळे जे आयटम आमकां लागतात तिथले आयटम हंगर मेळटात आणि मात्र एक प्रोब्लेम जालो की पावस जो आसा हो कसंच थांबना याका लागून थोडेसे त्यांचे त्रास जाले जे शॉप ओनर आसा त्यां तरी असताना लोक हंगर मोट्या पैकी हांसर खरेदी करपा खातीर येतात दिदुड़ा। दिदुड़ा। तुर। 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 चारी आ, कितले वर्ष झाले जवळ जवळ दहा बारा वर्ष झाली म्हणजे वर्सन वर्षा स्टॉल लावता आणि गोयकारांनी बेकार राहून जे लोक पैतात ते सांगा गोयकारांनी पण कसले धंदो

त्याच्या बाहेर आण आणि मग ससा बाटली बी भरपूर दोन ना हे पण मागे ससा बाटल्यो आणि लोकल युज कर आणि तसं पोवपा गेल तरी झालं जाय ते मागे बाईट घेतले उपरांत तुम्ही बी हे खाऊन पळोवचे चार पीस कसं ते हे मागे फ्रेश फ्रेश असत आणि काय ना ओके लोकांना सपोर्ट म्हाका हांगा सांग्या वयल्या लोकांना सपोर्ट म्हाका बरं मेळटा ओके थँक्यू जेव्हा फेस्ताक भोवताले तेव्हा गोबी मंचुरी खाऊक प्रदीप चारी फुडे आयले आणि तो एक गोयकार असा आणि अशेच गोयकारांनी तेजे सुद्धा एक म्हणणे असा की गोयकारांनी करपाक जाय जेणे जेणेकरून आपल्याला किती तरी रोजी रोटी जी चलता तेजेर आता सांगपाचें म्हणल्यार इतकेच की हांसर जे गोयकार लोक असा सांगे वाठाराचे जे सावर्डेचे खुबशे लोक तेका येवन गिरायक घालतात कारण स्पेशली ते जे आयटम आसा ते सुद्दां बरे आसा गोबी मंचुरीयचे आणि ते इतलें सांगला की आपण वर्सान वर्स हा जेव्हा स्टॉल लायता तेन्ना आपण एक बरे पैसे गिरायक जाता आनी जे जा गोयकार लोक आसा ते तेका एक बरो सपोर्ट करतात